चोपडा तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिला गर्भवती करणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय इसमास वीस वर्षाची शिक्षा न्यायालयाने सुनावली आहे. याचबरोबर पन्नास हजार रुपयाचा दंड ठोठावला आहे. दोन हजार वीस साली घडलेल्या या घटनेचा निकाल न्यायालयाने दिलाय. चोपडा तालुक्यात एका गावातील शेतकरी कुटुंबात हा घृणास्पद प्रकार संशयित आरोपीने दोन हजार वीस साली केला होता. सोळा वर्षीय पीडितेचे आईवडील हे शेतात गेल्याचा गैरफायदा घेऊन त्याने वेळोवेळी तरुणीला एकटेच असल्याचे लक्षात घेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले, तिला धमकावले. त्यामुळे सदर तरुणी या अत्याचारापासून गर्भवती झाली. नंतर चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात सदर पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. जळगाव येथील बालकल्याण समिती कार्यालय येथे तिचे समुपदेशन करण्यात आले. त्यानुसार अमळनेर न्यायालयात संशयित आरोपी ज्ञानेश्वर रामदास कोळी, चुंचाळे, चोपडा याच्या विरोधात खटला चालवण्यात आला. जिल्हा न्यायाधीश पी आर चौधरी यांच्यापुढे सदर खटल्याचे कामकाज चालले. खटल्यात एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले. यात फिर्यादी आणि पीडित तरुणी तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांची साक्ष तपासणी अधिकारी पोलीस संदीप आराक यांचा तपास महत्वाचा ठरला आहे. सरकारी वकील ॲडव्होकेट किशोर बागुल यांनी सबळ पुरावे न्यायालयात मांडले. त्यानुसार न्यायालयाने शुक्रवारी दुपारी तीन वाजता निकाल दिला आहे. यात संशयित आरोपी ज्ञानेश्वर कोळी याला वीस वर्ष शिक्षा आणि पन्नास हजार रुपयाचा दंड न्यायालयाने ठोठावला आहे. जनजागर मराठीसाठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.